नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे? चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहात Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाच्या बाजारभावाविषयी या चॅनलवरती व्हिडिओ रेग्युलरली येतच असतो. त्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकाच्या अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला वेळेवर भेटेल. शेतकरी मित्रांनो, एक दोन दिवसापासून आपला व्हिडिओ येऊ शकला नाही, कारण की काही अडचण असल्यामुळे. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण इथून पुढं रेग्युलरली व्हिडिओ नक्कीच येणार. तर शेतकरी मित्रांनो, आजचे कन्नड भागामध्ये जी काही खरेदी आहे तर ते आपल्याला 2500 रुपयापासून तर जे 3500 3600 रुपयापर्यंत देखील आपल्याला खरेदी आपल्याला इथं बघायला मिळत आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही हे मालाचे भाव आहेत, त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हे मालाच्या क्वालिटीवरती देखील डिपेंड करत असतं. जर कधी तुमच्या मालाची क्वालिटी जर कधी टॉप क्वालिटीची जर असेल तर निश्चितच आपल्याला त्या मार्केटपेक्षा शिल्लक रेट आपल्याला नक्कीच भेटू शकतात. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही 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 शेतकऱ्याकडे अजून देखील खोडवे प्लॉट बाकी आहे, तर त्याची रेट जर बोलायचे म्हटले तर आपल्याला 2500 रुपयापासून तर 3600 रुपयापर्यंत ते देखील खरेदी आपल्याला इथं बघायला मिळत आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर काही आपल्या मालाची क्वालिटी चांगली असेल तर निश्चितच आपल्याला तिथं देखील फायदा होऊ शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नेमकी काय आले पिकाचे बाजारभाव चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होत आहे. व या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकाच्या असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला. तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.